नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल ह्या कसल्या वड्या, तर आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीत तुम्ही ह्याच्या अगोदर कधीच न केलेल्या आज आपण ह्या पाहणार आहोत, ते म्हणजे बटाट्याच्या सुरळीच्या वड्या. एकदम नवीन रेसिपी आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला ना आपण पीठ मळून घेऊयात. त्याच्यासाठी बघा एक वाटी इतकं बेसनचं पीठ घेतलं आहे आणि एक वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे. दोन्हीचं प्रमाण तुम्हाला सेम ठेवायचं आहे. आता इथं ताट घेतलेलं आहे, म्हणजेच की आपल्याला ह्याच्यामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे दोन्ही पीठं ना ताटामध्ये काढून घेतली. त्याच्यामध्ये घातलेलं आहे चवीनुसार मीठ, एक पाव चमच इतकी लाल तिखट, पाव चमच इतकी हळद, थोडासा ओवा ना हातावरती चोळून घालायचा, कारण आपण बेसन पीठ वापरलं का नाही पोटासाठी जड असतो, त्यामुळे ओवा वापरलेला आहे. तेल घालूयात, साधारण पोहे खायचे दोन चमचे इतकं तेल घातलेलं आहे. आता सर्व हे पीठं आणि ह्याच्यामध्ये घातलेले मसाले ना छान प्रकारे आपण मिसळून घेऊयात, म्हणजे जे तेल आहे ना पिठाला सगळीकडे लागलं जाईल. तेलाचं कडक मोहन घालण्याची वगैरे काही गरज नाही, साधंच तेल घालायचं आहे बरं का. आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी कमीत कमी वापरायचं आहे, कारण का नाही आपल्याला हे जरा पीठ घट्ट ठेवायचं आहे. बेसन पीठ असल्यामुळे ना हे मिश्रण पातळ होऊ शकतं, त्याच्यामुळे पाणी एकदम थोडं लागणार आहे. साधारण तुम्हाला पाववाटी इतकंच पाणी लागेल बरं का. बघा छान प्रकारे इथं मळून घेतलेलं आहे. आता इथं बघा घट्टच आहे, तुम्हाला बघून समजतच असेल. बेसन पीठ कसं जरा चिकट असतं का नाही, त्याच्यामुळे थोडंसं तुम्ही तेलाचा हात घेऊन पुन्हा हे पीठ मळलात तरीसुद्धा चालेल. आता आपण दुसऱ्या एका भांड्यामध्ये मळलेलं पीठ काढून घेऊयात. त्याच्यावरती झाकण ठेवून बाजूला ठेवूयात. म्हणजे ना एक दहा ते पंधरा मिनटं हे आपल्याला पीठ भिजवत ठेवायचं आहे. तोपर्यंत लागणाऱ्या ह्याच्यासाठी आपण मसाला करून घेऊयात. त्याच्यासाठी इथं ताट घ्यायचं बघा मोठं, म्हणजे सर्व मसाल्यांना ह्या ताटामध्येच आपल्याला मिसळायला येतात. मध्यम आकाराची बघा दोन बटाटे इथं उकडून घेतलेले आहेत आणि बारीक खिसणीने ना असे खिसून घेतले. तुम्ही मॅश करून घेऊ शकता, पण खिसणीने कशी एकसारखा बटाटा खिसला जातो, त्यामुळे शक्यतो करून बटाटा हा खिसणीने खिसून घ्यायचा. आता इथं बघा सुकं खोबरं असतं का नाही, ते खिसून इथं मी भाजून घेतलेलं आहे. भाजत असताना तेल वगैरे अजिबात वापरायचं नाही, तव्यामध्ये नुसतंच खिसलेलं सुकं खोबरंही भाजून घेतलेलं आहे, कारण खोबऱ्याचं स्वतःचं असं तेल असतं. साधारण पाववाटी इतकं हे खोबरं घेतलेलं आहे बरं का, चुरून घालायचं याच्यामध्ये. आता दोन चमचे इतकं भाजलेलं तीळसुद्धा घातले. बारीक चिरली कोथिंबीर घालूयात, त्याचबरोबर थोडीशी हळद घालूयात, एक पाव चमच इतकी, चवीनुसार मीठ घालूयात. मीठसुद्धा जपूनच जरा आपल्याला घालायचं आहे बरं का. आता इथं लाल तिखट तुम्ही रोज जे जेवणामध्ये खाता ते इथं वापरू शकता. आम्ही कांदा लसूण मसाला घाल खातो ना, त्याच्यासाठी अर्धा चमच इतका कांदा लसूण मसाला घातलेला आहे, अर्धा चमच इतकी धना पावडर आणि पाव चमच गरम मसाला घातलेला आहे. आता सर्व आपण छान हाताने असं चोळून चोळून मिसळून घेणार आहोत, म्हणजे बटाट्यामध्ये ना हे मसाले सर्व मिसळले जातील. आता बघा बटाटा अगोदरच उकडून घेतला आहे, खोबरं अगोदरच भाजून घेतलं आहे, तीळ अगोदर भाजून घेतले, कारण हे अगोदर पूर्वतयारी केल्यामुळे ना आपला व्हिडिओ मोठा होणार नाही म्हणून.
बघा सर्व छान असं एकजीव झालेलं आहे. इथं आपला हा बटाट्याचा मसाला तयार झाला. आपण बाजूला ठेवूयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा एक मध्यम आकाराचा कांदा थोडंसं तेल टाकून छान असा भाजून घेतला आहे. कांदा थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर कोथिंबीर धुवून घ्यायची. चार इतक्या लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमच इतकं जिरं, थोडंसंच मीठ घातलं आहे आणि एक हिरवी मिरची घातली. इथं आपण तयार करून घेतली ही कांद्याची चटणी. थोडीशी मला भरड वाटते त्याच्यामुळे नाही तर थोडंसंच पाणी साधारण एक चमच इतकंच घातलेलं आहे. अजिबात ही चटणी आपल्याला पातळ किंवा सैलसर ठेवायची नाही, घट्टच ठेवायची आहे. जमेल तितकी तुम्हाला बारीक करून घ्यायची आहे बरं बरं का. बघा छान प्रकारे इथं आपली ही कांद्याची चटणी वाटून तयार झाली. आता आपण ही बाजूला ठेवूयात. आता पुढे बघा आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे पोलीपाट आणि लाटणं. पीठ बघा आपण अगोदरच मळून ठेवलं होतं त्यामुळे ना छान प्रकारे भिजलेलं आहे. पीठ जरा तुमच्या हाताला लागतंय असं वाटलं तर थोडंसं तेलाचा हात घेऊ शकता. आता जसं आपण चपातीला उंडा घेतो का नाही तसा एक उंडा किंवा हा गोळा तोडून घ्यायचा आणि थोडंसं तेल लाटून ना जशी चपाती लाटतो तसं लाटून घेणार आहोत. तुम्हाला हे थोडंसं चिकटतंय असं वाटलं म्हणजेच की पोलीपाटाला आणि लाटता येत नाही असं वाटलं तर तुम्हाला तेल लावायचं आहे, पीठ वापरायचं नाही आणि जमल तितकी पातळ ह्याची चपाती करून घ्यायची आहे बरं का. चपाती करत असताना आपण मध्येतनं घडी घालतो पण ह्याला घडी वगैरे घालण्याची गरज नाही. आता छान चपाती लाटून झाली ह्याची तर बघा आपण जी कांद्याची चटणी करून घेतली होती की नाही ती छान प्रकारे अशी सगळीकडे घालून पसरून घ्यायची ह्या चपातीवरती. आणि जो आता आपण बटाट्याचा मसाला केला का नाही तो ह्याच्यावरती घालून सगळीकडे असा पसरून घ्यायचा. आता कांदासुद्धा ना मी तव्यामध्येच भाजून घेतलेला होता बरं का. तुमच्याकडे जर चुलीची सोय असेल, चुलीमध्ये भाजून घेतलात ना आरावरती तर त्याचा आणखीन फ्लेवर छान येतो बरं का. बघा मटा बटाट्याचा मसाला सगळीकडे छान एकसारखा पातळ असा थर लावून घेतलेला आहे. असा पातळच जमेल तितका थर लावायचा आहे. वरून भाजलेले तीळ थोडेसे असे भुरभुरून घ्यायचे, थोडेसे ते दाबून घ्यायचे आणि बघा नंतर आपण ह्याचे रोल करणार आहोत ना त्याच्यामुळे असं आपल्याला कापून घ्यायचं आहे. तुम्हाला रोल कितके छोटे मोठे हवेत ना त्यानुसार तुम्ही कापून घ्यायचे आहे. मला हवं तर आपण हे बटाट्याचा ज्यावेळेस मसाला केला ना त्यावेळेस खमंग छान खरपूस भाजलेल्या शेंगदाण्याचं भरड कूट घातलास ना तरीसुद्धा छान टेस्ट येते बरं का. आता बघा सहजपणे ह्याचे आपल्याला रोल करता येतात. जशी आपण सुरळीची वडी करतो बघा बेसनची, ती कशी त्याचे कसे रोल करतो अगदी तशीच ह्याचेसुद्धा रोल करायचे बघा. बघा अगदी करायला सोपे आहेत. रोल छान घट्ट असं करायचं आहे बरं का आपल्याला. आता तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आता तुम्ही ह्याला बटाट्याची सुरळीची वडी म्हणू शकता, बटाट्याची मसाला वडी म्हणू शकता. बघा छान प्रकारे इथं आपले हे रोल होतात. याच्या अगोदर ना मी वेगवेगळे तुम्हाला मसाला वडीचे प्रकार दाखवले. जसं की आपण नेहमी बघा जी मसाला वडी करतो, जे की सगळा खमंग असा मसाला भाजून त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. शिवाय कोथिंबिरी मसाला वडी त्याचबरोबर आज आपण पाहिलेली आहे ती म्हणजे बटाटा मसाला वडी किंवा ह्याला तुम्ही बटाटा सुरळीची वडीसुद्धा म्हणू शकता. बेसनची सुरळीची वडी ह्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेतच. शिवाय ह्या सर्वांची लिंक ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, पाहायला विसरू नका. तसे दुसरीसुद्धा मी असेच केलेले आहे बरं का. म्हणजे दुसरासुद्धा उंडा घेतला, त्याची चपाती लाटून घेतली. फक्त चपाती लाटत असताना थोडंसं तेल वापरायचं बरं का.
कारण का बेसन पीठ असताना जर लाट लाटण्यासाठी ना अवघड जातं आहे म्हणून. आणि नंतर काय त्याच्यावरती छान आपण तयार केलेली कांद्याची चटणी लावून घेतली. बटाट्याचा मसाला छान पातळसर लावून घेतला.
त्याच्या कडा
ज्या असतात का नाही त्या आपण कापून घेतल्या आणि छान रोल करून घेतले. आता बघा अगोदरसुद्धा मी चाळणीवरतीच काढले होते तेल लावून, पण ती चाळण जरा छोटी पडली, सगळे रोल त्याच्यामध्ये मावत नाहीत म्हणून इथं मी मोठी चाळण काढले आणि त्याला तेल लावून घेतले. रोल ना चाळणीला चिकटणार नाहीत म्हणून तेल लावून घ्यायचे. एक एक करून रोल ठेवून घेतले. दोन्ही रोलच्यामध्ये अंतर ठेवायचे. कसे हे रोल किंवा ह्या वड्या ज्या आहेत ना त्या वाफवल्यानंतर जरा फुलल्या जातात म्हणून दोन्हीच्यामध्ये अंतर ठेवायचं. कढईमध्ये बघा अगोदरच पाणी उकळायला ठेवले. आता ही चाळण कढईवरती ठेवून याच्यावरती झाकण ठेवून आपण दहा ते बारा मिनटं वाफवून घेणार आहोत. आता इथं ना मी दहाच मिनटानंतर पाहिलेलं आहे. बोट लावून चेक केलं तर बघा हाताला चिटकत नाही. शिवाय सुरी घालून सुद्धा चेक केलं, सुरी छान प्रकारे स्वच्छ आलेली आहे बघा, साफ आलेली आहे. मिश्रण जरासुद्धा सुरीला लागलेलं नाही, म्हणजे हे रोल वाफवून झाले समजायचं. आता गॅस बंद करून ही चाळण खाली काढून घेतले. आता थंड झाल्यानंतर बघा रोल तुम्हाला दाखवत आहे किंवा ह्या वड्या तुम्हाला दाखवत आहे. बघा जरासुद्धा ह्या चाळणीला खाली लागलेले नाहीत आणि छान हे रोल वाफवल्यानंतर फुललेले आहेत बघा. आता तुम्ही ह्या रोल किंवा ह्या वड्यांना काय करू शकता माहिती आहे, फोडणीचे फुलपत्र आहे त्याच्यामध्ये फोडणी करून ह्याच्यावरती घालू शकता. शिवाय एखाद्या कढईमध्ये किंवा ना पॅनमध्ये फोडणी तयार करायची हा आणि ह्या वड्या त्याच्यामध्ये घालून तुम्ही हलका क्रिस्पीपणा येऊसपर्यंत परतून घेऊ शकता. पण इथं छान चटपटीत लागण्यासाठी ना ह्या ज्या सुरळीच्या वड्या आहेत त्या मी तळून घेत आहे. जण तेलकट किंवा तेलाचे पदार्थ खात नाहीत मग त्यांच्यासाठी तर सांगितलेलंच आहेत, फोडणी करून तुम्ही परतून घेऊ शकता. फोडणीमध्ये तरी काय थोडंसंच तेल घालायचं आहे आणि मोहरी, जिरे, तीळ, कढीपत्ता ही फोडणी छान तडतडायला लागली मग ह्या वड्या घालून ना परतून घ्यायचे आहेत. आता इथं मी थोड्याच तेलामध्ये तळून घेत आहे. सुरुवातीला चार इतक्याच हे आपले वड्या किंवा हे जे रोल आहेत ते सोडलेत आणि छान सगळ्या बाजूने असं आपल्याला तळून घ्यायचं आहे. छान रंग होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. गॅस मात्र मध्यम तो बारीकच ठेवायचा आहे. बघा ह्याच्यामधला मसाला जो आहे तो जरासुद्धा बाहेर आलेला नाही आपण वाफवून घेतल्यामुळे. पण तुम्हाला जर न वाफवता तळायचे असेल तर मात्र तुम्ही एखादी स्लरी करा, जसं की मी ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलं. गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घाला, पाणी घालून छान स्लरी पातळ करा आणि हे रोल त्याच्यामध्ये डुबून तळू शकता, छान कुरकुरीत होतात. बघा राहिलेले सुद्धा जे रोल ज्या वड्या आहेत ना ते सुद्धा तेलामध्ये सोडून छान लालसर रंग होईपर्यंत तळून घेतल्या. आणि ह्या रोल करण्यासाठी किंवा ह्या बटाट्याच्या सुरळीच्या वड्या करण्यासाठी जे जे मी साहित्य वापरलं ना ते अचूक प्रमाणामध्ये वापरलेलं आहे. मिठाचं प्रमाण वगैरे अगदी बरोबर आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला कमी अधिक काहीच करायची गरज नाही. नेहमीचे आपण पदार्थ तेच तेच खातोच, पण तुम्ही नक्कीच ह्या बटाट्याच्या सुरळीच्या वड्या करून बघा, अतिशय खायला सुंदर लागतात, चविष्ट लागतात. म्हणजे तुम्ही एकदा केलात ना तर पुन्हा आणखीन आणखीन दुसऱ्या वेळेस ना ठरवून ह्या वड्या करणार, एवढं मी तुम्हाला सांगते.
ज्यावेळेस आपण ह्या वड्या वाफवून घेतल्या बघा त्यावेळेस तुम्ही थंड करून एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलात ना तर अगदी आठ दिवस खराब होत नाहीत.
म्हणजे तुम्हाला खाण्याच्या अगोदर फ्रीजच्या बाहेर दहा मिनटं काढून ठेवायचं आहे. शिवाय मग तुम्ही फोडणी देऊन खाऊ शकता किंवा अशा गरमागरम तळूनसुद्धा खाऊ शकता. अगदी मुलांनासुद्धा फार आवडतात बरं का. मुलांना बटाट्याचा पदार्थ म्हटला तर कुठलाही आवडतोच. ह्या बटाट्याच्या सुरळीच्या वड्यासुद्धा फार अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतात.
बघा तुम्हाला अगदी मोडूनसुद्धा दाखवल्या किती छान खुसखुशीत झाल्यात. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. आणि हो, असे छान छान साधे सोपे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.